जीवन पद्धत बदलल्यामुळे त्याला बॅलन्स करण्यासाठी आपल्या भारतीय जीवन पद्धतीमध्येच उत्तरं दिलेली आहेत. जसं आता कोलेस्ट्रॉल किंवा आता बीपी वाढणं, हे जे काही सगळे आजार आज तथाकथित मी हा शब्द वापरतो, आजार जे सांगितले जातात, त्याला भारतीय आहार पद्धतीतनं उत्तर दिलेलं आहे. आपली आहार पद्धत इतकी परिपूर्ण औषध आहे, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या औषधांची गरज नाही, आहार हेच औषध आहे.
बरोबर
कोरोनाच्या काळात आपल्या लक्षात आलं की पाश्चात्य देशांमध्ये डेथ रेट खूप होता, जवळजवळ 30% डेथ रेट होता, तेव्हा भारतामध्ये फक्त 3% डेथ रेट आहे.
बरोबर
मग भारतातली लोक एवढी सुरक्षित का राहिली? त्यांनी काय लसीकरण केलेलं नव्हतं, परंतु भारतीय जीवनशैली हेच लसीकरण आहे हे लक्षात येत नव्हतं. मग त्याच्यात महत्वाचं काय होतं, तर आमचे जे मसाल्याचे पदार्थ आहेत, हे सगळे मसाल्याचे पदार्थ जे आमच्या आहारामध्ये, फोडणीमध्ये, वाटपामध्ये जे वापरले जात आहेत, युक्तीने खाल्ले जात आहेत, तीच आपली जीवन पद्धत बदलवण्यासाठी चांगला उपाय आहे. आता या आहाराचा जर युक्तीने वापर करायचा तर आपल्या जेवणामध्ये काळी मिरी, लवंग, दालचिनी, वेलची, तमालपत्र, दगडफूल, चक्रीफूल, खसखस, धने, जिरं, बडीशेप, ओवा, सगळे मसाल्याचे पदार्थ 24-25 प्रकार आहेत मसाल्याचे, हे जर युक्तीने वापरले आणि हे जर मसाले कच्च्या स्वरूपात वापरले तर आपले बरेचशी औषधं कमी होऊ शकतात. हे सगळे लिपिड प्रोफाईल कमी करणारी, कोलेस्ट्रॉल कमी करणारी, कफाचा अवरोध कमी करणारी, शरीरात थोडीशी उष्णता वाढवणारी, अग्नीला वाढवणारी अशी ही सगळी मसाल्याची द्रव्य आहेत.
बरोबर बरोबर
आपल्याकडे त्याला प्रक्षेप असं म्हटलेलं आहे, वर्ण घालायचे मसाले. आणि हे जे वर्ण घालायचे, काही मसाले आहेत हे फ्राय करायला सांगितलेले आहेत. मोहरी आहे, हळद आहे, कढीपत्ता आहे, कांदा लसूण आहे, हा तेलामध्ये फ्राय करून फोडणी स्वरूपात तुम्ही द्या, अशी काही युक्ती सांगितलेली आहे.
बरोबर
काही मसाले हे थेट तुम्ही बिर्याणीमध्ये घालू शकता, लवंग घालू शकता, तेजपत्र घालू शकता, चक्रीफूल घालू शकता.
बरोबर. चक्री फूल वगैरे
त्यांनी त्याचा फ्लेवर नुसता फ्लेवरसाठी नाही आयुर्वेदात वापरलेलं, त्याच्यातले औषधी गुण हे सगळे त्याच्यामध्ये येत असतात.
आरोग्यासाठीच आहे.
त्यामुळे आहार हे सुद्धा त्यामागचा एक मोठं रहस्य आहे की ह्या कोलेस्ट्रॉल आणि ह्या सगळ्या लाईफस्टाईलमध्ये युक्ती जर थोडीशी वापरली तर आपल्याला हे सगळे आजार कव्हर करता येतात.
सरांच्या आत्ताच्या बोलण्यावरनं मला एक विनोद आठवला. विनोद आहे किंवा वस्तुस्थिती आहे. जेव्हा डॉक्टरांचा संप असतो, समजा एखाद्या देशात किंवा मोठ्या शहरामध्ये डॉक्टरांचा संप झाला, तर त्या काळात रुग्णालयात होणारे मृत्यू यांचं प्रमाण कमी होतं. असा एक विनोद आहे किंवा वस्तुस्थिती आहे की बरेचदा चुकीच्या ट्रीटमेंटमुळे किंवा वैद्यकीय हस्तक्षेपामुळे नको ते मृत्यू होत असतात. असो, तर सरांनी आता सांगितलं त्याप्रमाणे आपलं भारतीय किचन सुद्धा एक औषधालय आहे. आपल्या पूर्वजांनी इतक्या कल्पकतेने योजना करून ठेवलेली आपल्या स्वयंपाकामध्ये. फक्त त्यामागचं लॉजिक आपण समजून घ्यायला हवं, सायन्स समजून घ्यायला हवं आणि फक्त परंपरा म्हणून नाही तर ह्याची समज घेऊन जाणीवपूर्वक भोजन संस्कृती जी आहे आपली ती टिकवून ठेवायला हवी आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायला सुद्धा हवी.
मी पुढच्या प्रश्नाकडे वळते की सर, बैठी जीवनशैली हे एक महत्वाचं आपल्याला दिसतंय कारण सध्या या सगळ्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्स मागे, आणि ती सुद्धा मला वाटतं कुठे कुठे अपरिहार्य आहे. म्हणजे IT मध्ये जॉब करणारे लोक आहेत, नोकरी करणारे लोक आहेत, त्यांना 8 तास एका जागी बसावं लागतं. मी जेव्हा त्यांना सांगते की थोड्या वेळाने उठा, स्ट्रेचिंग करा, तर मला युट्यूबवर माझे काही प्रेक्षक प्रश्न विचारतात की आम्हाला असा बॉस नाहीये जो आम्हाला दर तासाने उठून काही करू देईल, आणि प्रवासही आहे, बैठी जीवनशैली आहे, तर यासाठी काही प्रॅक्टिकल टिप्स आपल्याला देता येतील का की काय करावं मग या लोकांनी?
बैठी जीवनशैली हा शब्द थोडासा चुकीचा वाटतोय मला. बैठक जी आहे, भारतीय बैठक जी आहे ना, ही मांडी ठोकून बसायचं आहे. आता सुद्धा आपला Podcast सुरू असताना आपण मांडी घालून बसलोय, म्हणजे आपण बैठकीमध्येच आहोत. आपण खुर्चीचा वापर नाही केलेला. टेबल खुर्चीचा वापर करणं ही पाश्चात्य पद्धत झाली.
बरोबर.
भारतीय पद्धत जमिनीवर दोन्ही मांड्या टेकून बसणं ही बैठी जीवन पद्धत चुकीची आहे का? अजिबात नाही. मी आता गेली 26 वर्ष मुद्दाम भारतीय बैठकीमध्ये बसतोय आणि त्याचा मला खूप चांगला फायदा होतोय. आता खुर्चीवर बसून जी जीवनशैली आहे त्याला आपण बैठी जीवनशैली असे व्यवहारात वापरतोय. तर खुर्चीवर बसून तुम्ही तुमचे दोन्ही पाय असे आखडून बसताय, तुमचे दोन्ही हात आखडून बसताय, तुमच्या लॅपटॉपवरच्या कीपॅडवरच तुमची बोटं फिरतायत, तुमची मान देखील अशी आहे. याला जीवन पद्धत म्हणणं आणि ती काय म्हणू आपण संकुचित पद्धतीची बैठक होते तुमची. म्हणजे बैठी म्हणण्यापेक्षा संकुचित बैठक जी झालेली आहे आमची, इथे प्रॉब्लेम आहे. जेव्हा तुम्ही पाय असे, मला कधी वाटलं पाय सरळ सोडून बसायचं, सरळ सोडता आलं. पूर्वी भारतीय जीवन पद्धतीमध्ये आहार जो होता हा बसूनच करायला सांगितलेला होता.
बरोबर.
आज एक तर सगळे IT वाले ते खुर्चीत बसून त्या व्हीलचेअरमध्ये, व्हीलचेअर म्हणजे डुलणाऱ्या फिरणाऱ्या चक्री खुर्चीमध्ये बसून ते काम करतायत आणि घरातल्या येणाऱ्या सगळ्या बायका ज्या आहेत ह्या उभ्याने जेवण करतायत.
<laughs> हो हो. बरोबर.
सगळ्यांच्या घरात आज किचन कट्टा आलेला आहे. पूर्वीच्या बायकांना विश्रांती मिळत होती, दोन्ही पाय टेकून त्यांना जेवण करता येत होतं. भाकरी असेल किंवा भाजी चिरणं असेल, नारळ खोवणं असेल, काही जे काही प्रकार आहारातले होते हे खाली बसून होते.
बसून.
बसून जेवढी विश्रांती मिळते जमिनीवर बसून, तेवढी खुर्चीमध्ये किंवा उभं राहून होत नाही. हे सुद्धा एक कारण आहे. आमचा त्या त्या खुर्चीत बसल्यानंतर पाय असे अधांतरी राहतात, त्यामुळे गुडघ्यावर लोड येतो. तुमचा इक्विलिब्रियम जो आहे ना शरीराचा, हा बॅलन्स बिघडतो. ताठ मानेनं तुम्ही बसा खुर्चीमध्ये, असं बसून तुम्ही जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटच ताठ बसू शकता. नंतर तुमची मानही खाली येते, तुमची पोंगही येत जातं आणि नंतर तुम्ही असे कधी कसं होता तुमच्या लक्षातही येत नाही. उभं राहून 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 तुमचा सगळा लोड जो आहे हा गुडघ्यांवर येतोय, मांड्यांवर येतोय, टाचा दुखण्यासाठी त्याचा एक तोटा होतोय. हे जे सगळं उभं राहून उभं राहून जे आहे ना, काय करायचंय, पद्धत अशीच राहणार आहे. टेबल खुर्ची आम्हाला जाता येणार नाही, किचन कट्टा आता तोडता येणार नाही.
बरोबर.
आता पळवाट सांगतो.
बरोबर. हा.
पळवाट काय करायची, फक्त किचन कट्ट्यावरचा जो एक गॅस शेगडी आहे ती फक्त खाली ठेवा, बाकी काही करू नका.
बर.
तुमचे बाकीचे जिन्नस सगळे वर तसेच राहू देत. तुम्हाला खालीवर उठा बसा हा जो व्यायाम आहे, तुम्हाला वेगळा व्यायाम न करण्यासाठी, व्यायामाला वेळ नाहीये, मग तुम्ही काम हेच व्यायाम स्वरूपात जर केलं तर अधिक सोपं होईल.
तोही होईल. बर.
आता बॉस तुम्हाला वेळ देत नाही, पण तुमचं पेन तुम्ही खाली टाकू शकता, मध्येच मध्येच एखादी वही खाली टाकू शकता, ती घेण्यासाठी खाली वाकू शकता.
हा.
जरा उभं राहून कोण आहे रे तिकडे असं म्हणण्यासाठी चारी बाजूने फिरू शकता. स्वतःभोवती गोल फिरणं हा सुद्धा व्यायाम आहे. दोन्ही हात असे वर घेऊन जरा असे ताणायचे, एकदा डाव्या बाजूला घ्या, एकदा उजव्या बाजूला घ्या, मान एकदा मागे घ्या. मान मोडणं प्रकार आहे, उगाच दुसऱ्यांच्या नावे बोटं मोडण्याची आवश्यकता नाही, परंतु अशी बोटं खेचणं जरा त्या मोबाईलवर आणि त्या लॅपटॉपवर आमची बोटं एवढी हँग झालेली आहेत की त्याला ते दुसरं त्याला आता अंगठ्याचे आजार सुद्धा व्हायला लागलेले, तो असं कर्सर फिरवून फिरवून फिरवून.
होय होय. स्क्रोलिंग करून
त्यामुळे हे आजार जे आहेत, स्क्रीन टाइम आपला वाढलेला आहे. फक्त आपण एकाच काय आपण त्या स्क्रीनवर मोबाईलच्या असेल नाही तर लॅपटॉपच्या असेल एकटक बघत राहतोय, त्याने सुद्धा आपल्या नर्वस सिस्टीम जी आहे, आतली मज्जासंस्था जी आहे, <laughs> कसा फरक पडतो बघा.
एकटक पाहत राहतो.
आयुर्वेदामध्ये जी सांगितलेली आहे ह्याला मज्जासंस्था असं म्हटलेलं आहे, ज्याला मॉडर्न मेडिसिनमध्ये नर्वसनेस म्हटलेलं आहे. म्हणजे किती विरोधाभास आहे. <laughs> तर आपल्याला त्या प्रत्येक क्षणातला आनंद, मजा जर घ्यायची असेल तर आपण तेच काम, आता समजा आमटी भाजी खाली करायची ठरवली आणि जिन्नस वर आहे तर फोडणीसाठी मला वर चढावं घ्यावं लागेल, कांदा वर घ्यायला लागेल, वेळी खाली असेल, मग हे जी काही उठाबशा होतील हा सुद्धा व्यायाम होईल.
थोडक्यात सतत हालचाली करत राहण्यासाठी निमित्त शोधायला हवं. मग ते आता प्रत्येकाने आपापल्या परीने शोधायचं, मी कसा आहे आणि माझी जीवनशैली कशी आहे आणि त्यात मी जास्तीत जास्त हालचाली कशा करू शकतो.
हा, शोधायचं कशा करा.
कारण तुमच्या हालचाली कमी झाल्या की शरीराला गंज लागतो. जसं एखादं यंत्र आहे, न वापरल्यामुळे गंजून जाणार आहे, एखादी गाडी आहे उभी जागच्या जागी खराब होणार आहे, तसंच आपलं शरीर आहे. त्यामुळे व्यायामाला वेळ नाही ही सबब न सांगता जिथे आहात, ज्या परिस्थितीमध्ये आहात तिथे अधिकाधिक शारीरिक हालचाली करण्याचा प्रयत्न करणे हा एक सरांनी आज दिलेला कानमंत्र आहे.